आज मी ठाण्याचे नवनिर्वाचित जे जिल्हाधिकारी आहेत त्यांची भेट घेतली आणि त्यांना ठाण्यात एक गोष्ट घडली आहे ती त्यांच्या समोर आणली. ती म्हणजे एक तारखेला आपले जे आधीचे जिल्हाधिकारी होते त्यांची रिटायरमेंट होती आणि त्या दरम्यान पंचवीस ते एक तारीख, पंचवीस मागच्या महिन्याची पंचवीस ते एक, पंचवीस जुलै ते एकतीस जुलै या दरम्यान अनेक फायली ज्या मागच्या अनेक महिन्यापासून मंजुरी होत नव्हत्या, अचानक एकाच दिवशी खूप साऱ्या फायली या मंजूर करण्यात आलेल्या आहेत. मला पडलेला प्रश्न हा होता की वर्षोनवर्ष म्हणजे महिनोन महिने एका जागेवर पडलेली फाईल अचानक कशी काय जिल्हाधिकारी बदलताना समोर आल्या आणि फटाफट मंजुरी करण्यात आल्या. या दरम्यान लोढा डेव्हलपर्सकडनं ही ह्या गोष्टी देखील करण्यात आलेल्या आहेत. खरं तर राजेंद्र मंगलप्रसाद लोढा हे मंत्री आहेत, त्यांनी देखील त्यांच्या अनेक फायली या लोढा साहेबांच्या घरी जाऊन, आपल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या घरी जाऊन मंजूर केलेल्या आहेत, अशी माहिती आमच्याकडे. खरं तर प्रोटोकॉलप्रमाणे मंत्री महोदय हे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना बोलवून कामं केली पाहिजे, ते कशा काय त्यांच्या घरी जातात? लोढांच्या थांब एकतीस तारखेला दोन फायली मंजुरी करण्यात आलेल्या आहेत, आधी का नाही झाल्या? अचानक शेवटच्या दिवशी या फायली सगळ्या मंजुरी का होतात? सगळीकडेच होतात, पण हा जो प्रमाण आहे हा खूप वाढला. आमची यात मागणी आहे की पंचवीस ते एकतीस या दरम्यान जेवढ्या फायली मंजूर करण्यात आल्या जिल मागच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या सहीने, त्या राजकीय दबावापोटी मंजूर झालेल्या आहेत अशी आमच्याकडे माहिती आहे. आणि त्यामुळे त्या ज्या जेवढ्या फायली मंजूर झाल्या त्या सर्व फायलींची पुन्हा चौकशी व्हावी. नवीन आलेल्या आलेल्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्या सर्व फायली पुन्हा मागवाव्यात, कशा प्रकारे त्या मंजूर करण्यात आल्या, त्यात अनियमितता झालेली नाही ना, या सगळ्या पुन्हा फायली तपासाव्यात अशी आमची मागणी आहे. खरं तर आपल्या ठाणे शहराला त्याची तेवढी झळ पडत नाही, पण ग्रामीण भागातल्या अनेक अटकलेले प्रॉपर्टीचे जे मॅटर्स होते ते अचानक सोडवले सोडले सोडवले गेलेले आहेत. या सगळ्या फायली परत मागवाव्यात. अनेक दिव दोन दिवस जिल्हाधिकारी फक्त सह्या करत होते असं मला कळलं. सो त्या कोणाच्या दबावाखाली सह्या करत होते आणि मग दोन दिवसात एवढ्या सह्या करायच्या होत्या, मग ते एवढे वर्ष तुम्ही ठाण्यात होतात त्या दरम्यान का नाही केल्यात, असे अनेक प्रश्न आमच्या समोर आहेत. सो आमची विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांना पण आणि आलेल्या नवीन जिल्हाधिकाऱ्यांना पण की या सर्व फायलींची चौकशी व्हावी. लोढा मंगलप्रसाद लोढा हे जिल्हाधिकाऱ्यांच्या घरी कशासाठी गेले होते ते तपासलं जावं. एकतीस तारखेला ज्या दोन फायलींना मंजुरी मिळाली, तीस तारखेला त्याचा भरणा तीस तारखेला त्याचा भरणा करण्यात आला, पैसे भरण्यात आले, त्यासाठीच मंगलप्रसाद लोढा तिथे गेले होते का? आणि जर त्यासाठी मंगलप्रसाद लोढा तिथे गेले होते याचा अर्थ त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा गैरवापर केलेला आहे आणि मंत्रिपदाचा गैरवापर केला असेल तर त्यांना योग्य ती शिक्षा मिळाली पाहिजे.
कारण आज ठाणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी जर बांधकामांची बांधकाम व्यावसायिक कोण असेल तर मंगलप्रसाद लोढा आणि मायक्रोटेक मायक्रोटेक जी त्यांची दुसरी कंपनी आहे, ह्या या दोन कंपनीच्या माध्यमातून होतात. जर लोढा ठाणे जिल्ह्यातले सगळ्यात मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत तर त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा गैरवापर करून या सर्व फायली मंजूर केल्यात का? आमच्या माहितीनुसार मागच्या आठ दहा दिवसात तेरा फायली त्यांच्या विविध खात्यातनं मंजूर झालेल्या आहेत. सो त्या तेरा फायली ज्या आहेत त्या अचानक कशा काय मंजूर झाल्या? या राजकीय दबावापोटी झाल्यात का? मंगलप्रसाद लोढा यांच्या दबावापोटी झाल्यात का? या सगळ्याची निष् निष् निष्पाप चौकशी व्हावी ही आमची मागणी.
कुठे कुठे हा विकासकांसाठी हा फाईल सही सही केला जातो विकासक
कशासाठी? विकासासाठी झाल्या आहेत. मी एक महिन्यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो होतो आणि त्यावेळेला आर डी सी पण होते आणि त्यांचे दुसरे जे अतिरिक्त जिल्हाधिकारी होते तेही होते आणि त्यांच्यासमोर एक खंत मांडली होती की म्हटलं साहेब, आपल्याकडे अनेक फायली या खाली दाबून ठेवलेल्या आहेत, या कोणामुळे दाबल्यात, का दाबल्यात, तुमच्या तुम तुमच्या रिटायरमेंटची वाट पाहत आहेत का, त्याच्यानंतर तुमच्यामध्ये कोणी जर प्रभारी आला तर ते सह्या करणार आहेत का, असं सगळं काही दिसतंय का? तर ते म्हणाले होते मी चौकशी करतो. आता मला माहिती ते चौकशी करण्याच्या नादात ते सह्या करून गेले सगळ्या फायलींवर, ज्या एवढ्या वर्षात दाबून ठेवलेल्या फायली होत्या. सो यात काहीतरी गोड बंगाल आहे. माझी विनंती आहे पुन्हा पंचवीस तारीख पंचवीस जुलै ते एक एकतीस जुलै या दरम्यान जेवढ्या फायली मंजुरी झाल्या, जेवढ्या फायलींना भरणा करण्याची मंजुरी दिली गेली, या सर्व फाईलची चौकशी व्हावी. मंगलप्रसाद लोढा जिल्हाधिकारी यांच्या घरी कशासाठी गेले होते, त्या फायली त्यांच्या अटकलेल्या फायली मंजुरी करून घेण्यासाठी गेले होते का, याची देखील चौकशी व्हावी अशी अपेक्षा नवीन जिल्हाधिकारी तथा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र यांच्याकडनं आमची आहे.
तर एखादा मंत्री एखादा कलेक्टर
कुठेतरी या संपूर्ण फायली सही करण्यामध्ये कुठेतरी आर्थिक व्यवहार झाला असावा का, याबद्दल काय म्हणता?
मला माझ्या मते अचानक आता जिल्हाधिकारी मागील दोन तीन तीन वर्षापासून मला वाटतं ठाण्याचे जिल्हाधिकारी त्या दरम्यान का नाही झाल्या, अचानक कशा काय एवढ्या फायलींचा फ्लो वाढला? सो यात काहीतरी गोडबंगाल आहे. एक तर राजकीय दबाव असू शकतो, आम्ही आर्थिक झालंय याची चौकशी व्हावी, आम्ही काही आरोप करत नाही, पण राजकीय दबाव होता का आणि राजकीय दबावापोटी या सगळ्या फायली मंजुरी झाल्यात का? पाहिजे तर पुढच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये कोणत्या कोणत्या फायली मंजुरी झाल्या, त्याचा भरणा किती झाला हे पण आम्ही दाखवू, त्याचेही डेटा आमच्याकडे आहे.
एखादा मंत्री कलेक्टरच्या घरी जातो.
मला वाटतं एखादा मंत्री कलेक्टरच्या घरी जातो अशी आमच्याकडे माहिती आहे आणि जर ती माहिती खरी असेल तर ती महाराष्ट्राच्या महाराष्ट्र सरकारसाठी धोक्याची घंटा आहे. कारण तुम्हाला शासनाने जे अधिकार दिलेत त्याचा तुम्ही गैरवापर करताय, तुमच्या व्यवसायासाठी त्याचा वापर करताय की काय, असा प्रश्न आमच्या समोर येतो. अजून
ते तेरा फायलीपैकी अशा काही महत्त्वाच्या फायली आहेत?
सगळ्याच जमिनीच्या फायली आहेत, या सगळ्याच फायली महत्वाच्या आहेत. माझं मी पुन्हा सांगतो की शेवटच्या दिवशी फायली का आल्या मंजुरीला? एवढ्या दिवशी कोणाच्या प्रतीक्षेत होत्या त्या सगळ्या फायली? का दाबून ठेवल्या गेल्या होत्या त्या सगळ्या फायली? ही सगळी प्रश्न आहेत आमच्यासमोर जी आम्ही सरकारला विचारलेत, त्याचं उत्तर सरकारने आम्हाला द्यावं.
एक वेगळा प्रश्न आहे. अं, ह्या सरकारने अद्यापही दहा ते पंधरा दिवस गोविंदाला आता बाकी आहे, मात्र अद्यापही गोविंदांचा इन्शुरन्स जो आहे तो अ, केलेला नाही आणि आता समन्वयक समितीची बैठक झाली, पत्रकार परिषद, त्यांनी स्पष्ट आरोप केला की या इन्शुरन्सच्या पाठी सरकारकडून स्कॅम केला जातो.
माझं मत आहे सरकारचा हेतू चांगला आहे की सरकारने जे गोविंद आहेत, बालगोपाल आहेत, त्यांना जर इन्शुरन्स देत असेल तर ही आनंदाची गोष्ट आहे. कारण मागच्या वेळेला अनेक मंडळांची मी काढली होती आणि त्याचा खर्च खूप मोठा होता. यावर्षी आम्हाला तो खर्च मंडळांना मंडळांना करावा लागणार नाही किंवा आयोजकांना करावा लागणार नाही, ही आनंदाची गोष्ट आहे. पण सरकारची कोणी फसवणूक करतंय का हे पाहायला पाहिजे असं मला वाटतंय.
जिल्हाधिकारी चौकशी लावण्याचा आदेश आपण मागणी करायची.
आमची मागणीच आहे की एकतीस पंचवीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत जेवढ्या फायली मंजुरी झाल्या त्या सर्व फाईलची चौकशी व्हावी, ही आमची मागणीच आहे. आता त्यात सह्या करणारे पण आलेच ना, ज्यांनी ज्यांनी सह्या केल्या त्या अचानक का सह्या केल्या, हे सगळ्या गोष्टी आल्याच. ठीक आहे.
या यामागे कोण नेमकं आहे कोण?
जिल्हाधिकाऱ्यांचा निरोप समारंभ देखील अनेक राजकीय लोक, बडे लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. मला वाटतं हा आगळा वेगळा कार्यक्रम झाला होता. अनेक राजकीय लोकांचे सहवास झाला, मात्र अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होतो. असं काय काम केलं की त्यामुळे मोठ्या प्रमाणात चर्चा?
माझं मत आहे की ती त्यांची रिटायरमेंट होती, त्याच्यामुळे अनेक जणांचा त्यांचा चांगला अनुभव देखील असेल आणि त्यात ते शेअर करायला तिथे आले असेल. मी परत सांगतो, तुमचा हा एक पार्ट झाला, तुमची रिटायरमेंट होती आणि ती तुम्ही आनंदात साजरी केली, हा पार्ट प्रत्येक जण करतो, प्रत्येक अधिकारी करतो. पण तुम्ही जाताना पंचवीस ते एकतीसच्या दरम्यान केलेल्या सह्या त्या कोणत्या हेतूने केलेल्या आहेत, कोणाच्या दबावापोटी केलेल्या आहेत, हा आमचा प्रश्न आहे. रिटायरमेंटला कोण आला होता हे काय आमचा प्रश्न नाही.
चौकशी नक्की कशा प्रकारे झाली पाहिजे? एस I T लागली पाहिजे, ईडी लागली पाहिजे, कशा प्रकारे क्राईम, कसल्या प्रकारे चौकशी?
अरे ह्याची चौकशी झाली ना तर अरे बघा, माननीय मुख्यमंत्र्यांनी ठरवावं, आत्ता आलेल्या जिल्हाधिकाऱ्यांनी ठरवावं की ते त्यांनी जिथे पदभार स्वीकारलेला आहे तिथे अशा प्रकारच्या काही चुकीच्या घटना घडल्यात का, झाल्या असतील तर त्या फाईल थांबवल्या पाहिजेत.
फक्त याच कालावधीतल्या फाईल हव्या की याच्या अशोक शिनगारे यांच्या पूर्ण कारकिर्दीतल्या पावणे तीन वर्षातील?
याच याच या नाही नाही या पंचवीस ते एकतीस या दरम्यान खूप साऱ्या फायली झाल्यात. आता पंचवीस ते एकतीस शेवटपर्यंत ज्या फायली अटकवून ठेवल्या होत्या त्याचा काहीतरी उद्देश असला पाहिजे, त्याशिवाय त्या फायली पुढे गेलेल्या नाहीत. तुम्ही ह्याचा शोध लावलात तर बाकी सगळ्या गोष्टींचा शोध आपोआप लागायला सुरू होतो.
ओके. गणेश.
बंद कर.